आदिवासी विकास भवन येथे आदिवासी मोर्चा दरम्यान एक महिला ही अचानक बेशुद्ध झाली असता त्या महिलेला अनेक प्रयत्न केल्यानंतरही शुद्ध येत नव्हती. अशावेळी सदर महिलेला तात्काळ औषधोपचारांची आवश्यकता होती. परंतु सदर ठिकाणी प्रचंड जमावाची गर्दी असल्याकारणाने कुठल्याही प्रकारचे वाहन सदर ठिकाणी येऊ शकत नव्हते. त्यावेळी मुंबई नाका पोलीस स्टेशनकडील दबंग महिला अंमलदार मनीषा सोनवणे यांनी समय सूचकता दाखवून गर्दीची तमा न बाळगता सदर बेशुद्ध झालेल्या महिलेस आपल्या हातात उचलून आदिवासी विकास भवन ते गडकरी चौक असे साधारण 500 मीटर अंतर त्या महिलेला उचलून घेऊन गेल्या. त्यानंतर वरिष्ठ पोलीस शहर पोलीस निरीक्षक संतोष नरोटे यांच्या आदेशाने सदर महिलेला पीटर मोबाईलमध्ये दवाखान्यात औषधोपचार कामी नेण्यात आले. वेळेवर औषधोपचार मिळाल्याने सदर महिलेची सद्यस्थिती व्यवस्थित आहे. सदर प्रकरणी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरोटे, महिला पोलीस अंमलदार मनीषा सोनवणे, योगिता फसाळे, मगर मेजर यांनी दाखवलेल्या समय सूचकतेचे सर्व स्तरावर कौतुक होत आहे.